Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. मैत्रिणींनो, सध्या दिवाळी जवळ येत आहे आणि दिवाळी म्हटलं की खरेदी ही आलीच. तर आजच्या या व्हिडिओमध्ये दिवाळी स्पेशल लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सण म्हटलं की प्रत्येक महिलेच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. मार्केटमध्ये नवीन साडी आली की स्त्रिया या हमखास साडी खरेदी करतातच. तर आजच्या या व्हिडिओमध्ये साड्यांचे जे प्रकार खूपच ट्रेंडमध्ये आहेत तेच मी या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. तर साडीचा पहिला प्रकार आहे प्युअर सिल्क Paithani. पैठणीचा हा प्रकार सध्या खूप फॅशनमध्ये आहे आणि ही Paithani प्रत्येक महिलेच्या मनावरती राज्य देखील करत आहे. ही Paithani एवढी सुंदर आहे की ती प्रत्येकीला खरेदी करावीशी वाटणारच. ही सिल्क Paithani चापून चोपून बसणारी आहे. या पैठणीवरती आपल्याला शाईन देखील पाहायला मिळते. तसेच पैठणींचे कलर देखील खूपच उठावदार व शोभून दिसणारे आहेत. या पैठणींच्या पदरावरती अतिशय सुंदर असे जरीकाम केलेले आहे. यावरील नक्षीकाम देखील खूपच मनमोहक असे आहे. तसेच पैठणीवरती मधोमध सुंदर अशा बुट्ट्या देखील आपल्याला पाहायला मिळतील. या सिल्क पैठण्यांचे कलर आणि त्यावरील नक्षीकाम अतिशय आकर्षक दिसत आहे. त्यामुळे तुम्ही अशी Paithani नक्कीच खरेदी करू शकतात. तसेच Paithani साडी म्हटलं की सगळ्यांची आवडती साडी, परंतु Paithani साड्यांमध्ये देखील अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामुळे Paithani साडी खरेदी करताना आपल्याला आपला बऱ्याचदा गोंधळ उडतो. तर सध्या चंद्रकोर Paithani खूपच फॅशनमध्ये आहे. जर तुम्ही दिवाळीसाठी Paithani खरेदी करण्याचा विचार करत असाल तर चंद्रकोर Paithani खरेदी करू शकतात. ही Paithani देखील अतिशय शोभून आणि उठावदार दिसणारी आहे आणि सध्या ही Paithani खूपच फॅशनमध्ये देखील आहे. त्यामुळे तुम्ही अशी Paithani नक्कीच खरेदी करू शकतात. साडीचा दुसरा प्रकार आहे पटोला सिल्क साडी. साडीचा हा पॅटर्न सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. पटोला सिल्क साडी अतिशय रिच लुक देणारी आहे. पटोला सिल्क साडीचे देखील सुंदर असे कलर्स आहेत. पटोला सिल्क साडीवरती मीनाकारी काम आपल्याला पाहायला मिळते. या साडीच्या बॉर्डरला अतिशय सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. पटोला सिल्क साडी ही एक प्रकारची पारंपरिक भारतीय रेशीम साडी आहे. या साडीवरील विणकाम आणि रंगसंगतीमुळे या साड्या विशेष आकर्षक दिसतात आणि म्हणूनच या साड्या खूपच प्रसिद्ध आहेत. या साड्या एखाद्या कार्यक्रमाला किंवा लग्न समारंभाला तसेच सणासाठी देखील नेसल्या जातात. या सुंदर अशा पटोला सिल्क साडीची किंमत चौदाशे पन्नास आहे. आपल्या सर्वांना परवडणारी अशी ही साडी आहे. त्यामुळे या दिवाळीला ही सुंदर व आकर्षक साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात.
साडीचा तिसरा प्रकार आहे प्युअर गजी सिल्क साडी. गजी सिल्क हे इतरांपेक्षा जरासे वेगळे आहे. गजी सिल्क साडी ही एक प्रकारच्या रेशीम फॅब्रिकमध्ये बनवली जाते. ही अतिशय मऊ आणि चापून चोपून बसणारी आहे. ही साडी देखील खूपच मनमोहक अशी आहे. तसेच ही साडी आपल्याला ट्रेडिशनल तर लुक देतेच, सोबतच आपल्याला पार्टीवेअर देखील लुक देते. या साड्यांचे कलर्स खूपच सुंदर आणि आकर्षक आहेत. तसेच याचा पदर कॉन्ट्रास्ट कलरमध्ये येतो. या संपूर्ण साडीवरील डिझाईन आणि या साडीच्या पदरावरील डिझाईन खूपच रिच लुक देणारी आहे. त्यामुळे तुम्हाला साड्यांमध्ये नेहमीपेक्षा वेगळे काही हवे असेल तर अशी एखादी साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. साडीचा चौथा प्रकार आहे नेटच्या साड्या. नेटची साडी ही सगळ्यांचीच मनपसंत साडी आहे आणि नेटची साडी आपण सण सणावाराला तसेच एखाद्या फंक्शनला देखील नेसू शकतो. नेटच्या साड्यांमध्ये देखील अनेक वेगवेगळे पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतील. सध्या नेटच्या साड्या सिक्वेन्स वर्कमध्ये उपलब्ध आहेत, ज्या दिसायला अतिशय स्टायलिश दिसतात. तसेही सध्या नेटच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये देखील आहेत. नेटच्या साड्यांचे कलर्स देखील खूपच रिच लुक देणारे आहेत. त्यामुळे या दिवाळीला तुम्ही अशी एखादी नेटची साडी खरेदी करू शकतात, खूपच स्टायलिश दिसाल. साडीचा पाचवा प्रकार आहे बनारसी कोरा सिल्क साडी. बनारसी कोरा सिल्क साडी युनिक आणि एलिगंट लुक देणारी आहे. या साडीचे कलर्स खूपच शोभून दिसणारे आहेत. सध्या या कोरा सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तसेच या बनारसी कोरा सिल्क साड्या खूपच सॉफ्ट देखील असतात. या साड्यांची बॉर्डर गोल्डन कलरमध्ये येते आणि या साड्यांचे कलर्स व गोल्डन कलरची बॉर्डर हे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर दिसत आहे. तसेच या साडीचा पदर देखील गोल्डन कलरच्या डिझाईनमध्ये येतो, जो दिसायला खूपच उठावदार दिसत आहे. तर अशी एखादी साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. साडीचा सहावा प्रकार आहे ऑर्गेन्झा साडी. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच असेल की सध्या ऑर्गेन्झा साडीची खूपच फॅशन चालू आहे. दोन हजार चोवीसमध्ये ऑर्गेन्झा साडीची खूपच क्रेज आपल्याला पाहायला मिळते. तसेच यावर्षी ऑर्गेन्झा साडीमध्ये आपल्याला अनेक वेगवेगळ्या व्हरायटी देखील पाहायला मिळत आहेत. ऑर्गेन्झा साडीमध्ये डिजिटल प्रिंट असलेली साडी देखील खूपच छान दिसते. तसेच मार्केटमध्ये पाचशे ते सहाशे रेंजच्या देखील ऑर्गेन्झा साड्या आहेत, परंतु या साड्या उंचीला वगैरे कमी पडू शकतात. जर तुमची हाईट असेल किंवा तुमची तब्येत जास्त असेल तर अशा कमी रेंजच्या ऑर्गेन्झा साड्यांचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे ऑर्गेन्झा साडी खरेदी करताना ती चांगल्या क्वालिटीची असायला हवी. तर दोन हजार चोवीसमध्ये ही ऑर्गेन्झा साडी देखील खूपच फॅशनमध्ये असणारी आहे. त्यामुळे तुमच्याकडे अशी एक तरी ऑर्गेन्झा साडी ही असायलाच हवी. नंबर सातची साडी आहे जिम्मी चू साडी. जिम्मी चू फॅब्रिकची साडी देखील यावर्षी खूपच जास्त प्रमाणात ट्रेंडमध्ये आहे. जिम्मी चू साडीची शाईन खूपच सुंदर असते. या साडीची बॉर्डर कटवर्कमध्ये असते, तसेच लेसवर्कमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते. तसेच वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला जिम्मी चूची साडी पाहायला मिळते. या साडीची किंमत दोन हजारांपासून सुरू होते. ही खूपच सुंदर अशी साडी आहे. लाईटवेट कलरमध्ये येते. तसेच ही साडी तुम्ही पार्टीवेअर म्हणून देखील वेअर करू शकतात. तर ही साडी देखील या वर्षीची ट्रेंडी साडी आहे. ही साडी देखील तुम्ही नक्कीच खरेदी करून बघा. तर मैत्रिणींनो, या होत्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या सात साड्या ज्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.